सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
दिनांक 10 डिसेंबर रोजी परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील प्रतिकात्मक संविधान पत्रिकेची विटंबना करून नासधूस करणाऱ्या नराधमावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा. घडलेल्या प्रकाराचा निषेध म्हणून स्थानिक भीमसैनिकांनी निषेध मोर्चा काढला असता मोर्चातील भीमसैनिकाचे परभणी पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करून आंबेडकरी कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करून त्यांना अटक केली आहे. त्यांची निर्दोष सुटका करण्यात यावी. संविधानाच्या स्मरणार्थ आंदोलनात वकिलांचे शिक्षण घेणाऱ्या दिवंगत सोमनाथ व्यंकटेश सूर्यवंशी या तरुणावर खोटे गुन्हे दाखल करून पोलीस कोठडीमध्ये असताना पोलिसांनी केलेल्या अमानुष मारहाणीमुळे न्यायालयीन कोठडीत त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी संबंधित पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांना नोकरीतून बडतर्फ करण्यात यावे, अन्यथा जामनेर तालुक्यातील सर्व आंबेडकरी समाज बांधवांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल व होणाऱ्या परिणामास शासन प्रशासन जबाबदार राहील याची नोंद घ्यावी, असे सांगण्यात आले आहे.
दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी परभणी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्या बाजूला संविधानाची प्रतिकृती आहे. त्या संविधानाच्या प्रतिकृतीची एका माथी फिरवणे, एका समाजकंटकाने त्या प्रतिकृतीचा विटंबना केली, त्याची नासधूस केली. त्या संदर्भात आपल्या परभणीतील स्थानिक भीमसैनिकांनी त्याला चांगला चोप दिला आणि पोलिसांच्या हवाले केलं. परंतु 11 तारखेला याच घटनेच्या निषेधार्थ परभणीतील स्थानिक महिला आणि पुरुषांनी, भीमसैनिकांनी एक मोर्चाचं आयोजन केलं आणि स्थानिक सगळ्यांनी ते परभणी बंदचं आवाहन केलं. परंतु त्या ठिकाणी शांततामय पूर्ण रॅली झाली. परंतु 12 तारखेला पोलिसांनी एक कट रचला. परभणी स्थानिक पोलिसांनी कट रचून त्या ठिकाणी 12 तारखेला भीमसैनिकांच्या घरात जाऊन, परभणीमध्ये जाऊन सनी घरामधून कोम्बिंग ऑपरेशन करून प्रत्येकाला उचलून आणून पोलीस स्टेशनमध्ये बंद केलं आणि त्या संदर्भात त्यांच्यावरती कारवाई करून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आले. परंतु एक भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी, या सोमनाथ सूर्यवंशी हा एक उच्च शिक्षित भीमसैनिक होता, वडार समाजाचा वास्तविक, परंतु आंबेडकरवादी होता, उच्च शिक्षित होता. तो लॉची शिक्षण करत होता. त्याच्यामुळे त्याला त्याच्यावरती जास्ती राग आणून त्याच्यावरती पोलिसांनी एवढी कायदेशीर त्याला कारवाई न करता त्याला मारहाण केली आणि एवढी मारहाण केली की त्याचा त्या मारहाणीमध्ये जीव गेला. आमचं या प्रशासनाला आव्हान आहे की त्या ज्या ज्या अधिकारी त्याच्या हत्येमध्ये सहभागी असतील, तो तिथला PI असेल, SP असेल, DSP असेल, पोलीस कर्मचारी असेल, सर्वांवरती कायदेशीर कारवाई करून त्यांची चौकशी झाली पाहिजे आणि कायदेशीर कारवाईच न करता त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल होऊन त्यांना नोकरीतून, त्याच्या सेवेतून बडतर्फ करण्यात यावं, अशी आमची सर्व समाजाच्या वतीने, आंबेडकर समाजाच्या वतीने मागणी आहे. आणि जर त्याच्यावरती कोणतीही कारवाई झाली नाही तर जामनेर तालुक्यातील सर्व भीमसैनिक, पूर्ण सर्व भीमसैनिक मिळून आम्ही तीव्र आंदोलन यापुढे छेडू शकतो.
जागर जनस्थानसाठी फराज अहमद, जामनेर, जळगाव.